नमस्कार, मी Amita Date A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज आपण करत आहोत लेमन राईस. अगदी संपूर्ण जेवणामध्ये सुद्धा एकच हा भात केला, अगदी पूर्ण जेवण जेवल्याचं समाधान होतं अशी ही डिश. यासाठी एक मोठा बाऊल भरून कोलम तांदूळ घेतला, तो स्वच्छ धुवून एक तासभर भिजवून ठेवलेला होता. नंतर उकळत्या पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ आणि एक चमचाभर तेल घालून तो मोकळा शिजवून घेतलेला आहे आणि एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवलेला आहे. एका कढईमध्ये 4 चमचे तेल घेऊन जिरे मोहरीची फोडणी केलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे उडीद डाळ आणि 2 चमचे हरभरा डाळ घेऊन चांगली परतून घ्यायची आणि त्यामध्ये थोडे दाणे घातलेले आहेत. आपल्याला पाहिजे तसे हे प्रमाण घेऊ शकता. त्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून काजूही घातलेले आहेत. हे छान परतून घ्यायचं. बोर मिरची आणि लाल मिरची असं घेऊन हिंग आणि हळद घालून छान परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 लिंबांचा रस घातलेला आहे आणि जेवढा रस असेल तेवढंच पाणी घालून हे छान परतून घेऊयात. त्यावरती मीठ आणि थोडी साखर घातलेली आहे. साखर ही ऑप्शनल आहे. थोडंसं पाणी घालण्याचं कारण म्हणजे आपला भात नंतर कोरडा पडत नाही. आता आपण ह्याच्यावरती भात घालून घेऊयात. तो छान परतून घेऊन त्याला 2 चांगल्या 5-5 मिनिटाच्या वाफा देऊन घ्यायच्या आहे. अशा 2 वाफा देऊन झालेल्या आहेत. आता आपण तो सर्व करायला घेऊयात. परंतु त्याआधी A-1 Sugras रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटणही दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. असा हा आपला लेमन राईस तयार झालेला आहे. हा राईस आणि एक कुठलाही रायता असं नुसतं जेवणात असलं तरीसुद्धा एक वेळचं जेवण अगदी मस्त होतं. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. बाय.